माझी काहीच मागणी नाही पहिल्यापासून ह्यांनी जरांगी पाटलाची साथ दिली ह्यांनी हे आरोप खोटे ते मनात बी नव्हतं पण एखाद्या पाजून ते करून झालं असं पहिल्यापासून जरांगे पाटलाची साथ दिली पहिल्यापासून एकदम बैलगाडी वडेत नेली यांनी कधीच साथ नाही सोडली आम्ही जेलमध्ये होतो त्यावेळेस म्हणायचे जरांगे पाटल्याला काही बोलू नका काही बोलू नका ह्या पिऊन पाजून त्यांची पिण्याचा पाजून महिनाभर असं एस दारू पाजीत होते महिन्यात त्यांना असं भंग करून टाकलं घरच्याची मयेना ठेवली कधी कुणाचं ऐकून नाही दिलं तसं कधीच मनात नव्हतं पण आता दारू पाजून एखादे वेळी शब्द चुकत असते त्याची मी काय गॅरंटी देऊ पण त्यांच्या मनात तसं कधीच नव्हतं त्यांना खोटे आरोप झाले त्यांच्यावर पिऊन एखाद्या वेळेस बोलले असते ते त्यांना दारू पाजून हे प्लॅन केलाय सगळा हे जरंगे पाटल्याला कधी सोडित तर इथं घरी पण ते पूजा कर तर त्यांच्या मोबाईल मध्ये बघा फोटो त्यांचेच स्टेटसला फोटो पण त्यांचेच माझ्या मुलाला पण पाटल्याच ना बघा आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच सगळ्या जीवनात फोटो त्यांचा पहिल्यापासूनचे मेन कार्यकर्ते हेच इथं यांचा प्लॅन केलाय माझ्या नवऱ्याला ही शिक्षा आणि त्यांचं काही जर झालं तर आम्ही पण जगू शकणार नाही आम्ही पण मरणार मी माझा मुलगा दोघं पण आणत आम्ही हे आमचं करत करतो तर आमच्या घरी रुपाय पण आणलं नाही आमचं घर बघा मी रोज कष्ट करते रोज मंजुरीला जाते माझा आरोपच केलाय असं सर त्याच सरळ जरांगे पाटलाच आहे सगळं सर ते दरंग्या पाटला कोणच बोलवते होती तेव्हा असं कुणाच हे करीत नाही गाडी बायला सगळ त्यांनी वडीत नेलं एवढा एवढा मुलगा होता त्याचा तवा तोपासून ते जरांगे पाटला संगच <laughs> <वोशी जर्वों> आहे <laughs> <भेड़ी गात> <laughs> सुपारी नाही घेतली काय नाही माझ्या मुलानी घरी रुपये आणत नाही लेकराला म्हणत नाही दिवाळीला त्याच्या कष्ट करून सात वाजता बाहेर पडत लोकांची मंजुरी करायला कापूस याचायला हजार रुपयाचा असला लेकराला कपडे आणले तिने दिवाळी दिवशी एक एक लेखोरी म्हणून आमच्या मुलाला न्याय न्या मिळा आम्हाला आम्हाला कुणाच काही नको रुपयाची आशा नाही फक्त माझा मुलगा सुखासुखीशी हे हे ठोहाते